एका गावात एक न्हावी राहत होता. त्याचं नाव होतं रघु. गावातील लोकांचे केस कापणं, त्यांची दाढी करणं आणि मालिश करणं हे रघुचं काम. पण त्यातून तो इतपतच पैसे कमवायचा की त्याचा उदरनिर्वाह चालेल. तो रोज सकाळी लवकर उठत असे. नंतर आंघोळ व देवपूजा झाल्यानंतर न्याहारी करीत असे. न्याहारी झाल्यानंतर तो आपल्या हत्यारांची झोळी घेऊन घराबाहेर पडत असे. घरातून निघायच्या आधी रघु या गोष्टीची खात्री करून घ्यायचा की त्यांनी त्याच्या कामाची सगळी हत्यारं, जसं की कात्री, कंगवा, आरसा, वस्तरा सगळं नीट घेतलंय का नाही. मग गावातून फिरत फिरत तो आरोळी देत असे.
ए रघु आला रघु, केस कापून घ्या, मालिश करून घ्या, चला रघु आला रघु.
गावातला फेरफटका मारून झाला की रघु एका वडाच्या झाडाखाली येऊन बसत असे. येणारा जाणारा कोणी एखादा माणूस त्या पारावरच त्याच्याकडून केस कापून घेई किंवा दाढी करून घेई. म्हणजे रघुचं हे छोटे खानी दुकानच म्हणा ना. एकदा रघु असाच वडाच्या झाडाखाली बसला असता एक गावकरी त्याच्याकडे आला आणि म्हणाला,
अरे रघु, अरे तू इथं काय करतो? अरे तिकडे सरपंच कवापासनं तुला शोधत्यात. अरे जा की बाबा घरला त्यांच्या, लई चिडल्यात ते.
अरे बापरे, हो हो, मी लगेच जातो. बरं झालं मला सांगितलंस.
रघुनं मग घाईघाईने आपली सगळी हत्यारं आपल्या झोळीत भरली आणि पटकन सरपंचांच्या घरी जायला निघाला.
चला, आज सरपंचांची चंपी, मालिश आणि दाढी करून चांगली कमाई होईल. त्या पैशातून मला नवीन कपडे घेता येतील.
थोड्याच वेळात रघु सरपंचाच्या घरी पोचला.
अरे ए रघुबा, अरे आता आला होय तू? एवढा वेळ लागतो का रे यायला? ये बघ, पार घरट झालं या केसाचं आणि दाढीचं बी जंगल झालंय. चल हात चालव लवकर लवकर चल.
हे ऐकून रघु घाबरला आणि त्यांनी पटकन सरपंचाचे केस कापायला सुरुवात केली.
हे रघु, ध्यानात हाय न व? केस कापताना न दाढी करताना मिशीला धक्का लावायचा नाही बर का. आणि जर धक्का लागला तर मात्र तुझी खैर नाही, हाय ना ध्यानात?
अहो नाही नाही नाही, तुमच्या मिशांना मी काहीही होऊ देणार नाही, तुम्ही निश्चिंत बसा.
सरपंचांचे केस कापून झाल्यानंतर रघुने त्यांची दाढी करायला सुरुवात केली. दाढी करत असताना एक डास गुणगुणत रघुच्या कानाजवळ आला आणि त्यांनी रघुच्या कानाचा कडकडून चावा घेतला.
त्यामुळे रघुच्या हाताला झटका बसला आणि जे व्हायला नको तेच झालं. सरपंचांची अर्धी मिशी रघुकडून चुकून कापली गेली.
ए, अरे हे काय करून बसला तू? अरे तुला बोललो होतं ना हो माझ्या मिशीला हात लावायचा नाही म्हणून, आणि तू तर पार अर्धी मिशी साफच केली माझी. अरे ए गाढवा, बोल की आता, सरपंचानं गावामोर जायचं कसं, बोल की. ए
अहो नाही नाही नाही, माझ्याकडनं चुकून असं झालं. मी मुद्दाम नाही कापली तुमची मिशी, खरंच.
अरे मुद्दाम केलं का चुकून झालं काय फरक पडतो र? मिशी तर गेली का नाही माझी, उगणार आहे का लगेच? थांब तुला बडीवतोच चांगला आता, ये इकडे ये.
घाबरलेल्या रघुनी पटकन आपली सगळी हत्यारं झोळीत टाकली आणि सरपंचांच्या घरातून धाव ठोकली. सरपंच पण काठी घेऊन त्याच्या मागे त्याला मारायला धावले. पळता पळता वाटेत रघु एका दगडाला अडखळला आणि त्याची सगळी हत्यारं जमिनीवर पडली. त्याच्या झोळीतला आरसा सुद्धा दगडाला आपटून फुटला. तरी पण पटकन रघुनी सगळी हत्यारं पुन्हा गोळा केली आणि तो पळू लागला. खूप वेळ धावपळ झाल्यानंतर रघु जंगलाच्या दिशेने गेला आणि तिथे असलेल्या एका मोठ्या झाडावर पटकन चढून बसला. सरपंच थोडे वयस्कर असल्यामुळे त्यांना तिथे पोचायला थोडा वेळ लागला. त्या झाडापाशी आल्यानंतर सरपंचांना रघु काही दिसेना.
अरे रघु कुठं लपला र मेल्या? आत्ताही इथं बघितला होता तुला मी. थांब तुला शोधून काढल म्या. अरे जाशीन कुठं? अरे आता जरी गावला नाही तरी गावात पुण्यांदा येशील का नाही तू? तवा धावतो तुला या सरपंचाचा इंगा, तुला खूप मारीन. अरे जाशीन कुठं?
बराच वेळ वाट बघून रागारागानी सरपंच तिथून निघून गेले. रघुला जेव्हा सरपंच नक्की गेले याची खात्री झाली तेव्हा तो झाडावरून उतरला आणि स्वतःशीच म्हणाला,
आता जर का मी घरी गेलो तर सरपंच काय मला सोडणार नाहीत. त्यापेक्षा आजची रात्र मी जंगलातच राहतो आणि उद्या सरपंचांकडे जाऊन त्यांची माफी मागतो. उद्यापर्यंत त्यांचा रागही शांत होईल.
ज्या झाडावर रघु चढून बसला होता ते एका भूताचं घर होतं. तेव्हा ते भूत अतिशय शांतपणे झोपलं होतं. त्यामुळे भूताची झोप मोडली आणि आपल्या घरात कोणतरी एक सामान्य माणूस आलेला पाहून ते खूप रागावलं. भूत लगेचच रघुसमोर आलं.
कोण आहेस तू आणि माझ्या घरी का आलायस? आता मी तुला मारूनच टाकतो आणि तसंही मला खूप भूक लागली आहे. <laughs>
रघु खूप घाबरला, भीतीने थरथरायला लागला. पण त्यांनी विचार केला की भूत आपल्याला खाणार हे नक्की, म्हणजे आपण मरणार हेही नक्की. पण मग आपण थोडासा प्रयत्न करून बघू आपला जीव वाचवायचा. मग रघुनी सगळं बळ एकवटलं, आपल्या मनाशीच काहीतरी ठरवलं आणि तो त्या भूताला म्हणाला,
असं वाटतंय की तू काही मला ओळखलेलं नाहीयेस. मी काही उगाच आलो नाही इथे. मी रोज रात्र झाल्यावर या जंगलात येतो आणि माझ्या पिशवीत भूतांना पकडून नेतो.
मला काय मूर्ख समजलास तू? तू काहीही सांगशील आणि मी काय विश्वास ठेवायचा?
तुला माझं म्हणणं पटत नाहीये का? ठीक आहे, काही हरकत नाही. पण माझी एक विनंती आहे तुला. एकदा फक्त माझ्या या पिशवीत डोकावून पहा, मग वाटलं तर तू मला खा.
त्यात काय झालं एवढं? मी भूत आहे भूत, मला कोणी काही नाही करू शकत.
रघुनी मग मस्त युक्ती केली. त्याच्या झोळीत आधीच फुटलेला एक आरसा होता. भूतानी रघुच्या झोळीत वाकून बघताच भूताला त्या झोळीत फुटलेल्या आरशाच्या तुकड्यांमध्ये स्वतःचीच खूप सारी प्रतिबिंब दिसली. त्या झोळीत एकसारख्या दिसणाऱ्या इतक्या भूतांना पाहून हे भूत मनातून खूपच घाबरलं. त्यांनी विचार केला, इतक्या सगळ्या भूतांना जर या माणसानी पकडलं असेल तर आपल्याला सुद्धा तो सहज पकडू शकतो. पकडलं जाण्याच्या भीतीने त्या भूतानी रघु न्हाव्याला विनंती केली.
बाप रे बाप, तुम्ही तर महान आहात. तुम्ही एवढ्या सगळ्या भूतांना तुमच्या पिशवीत कैद करून ठेवलंय. माझ्यावर जरा दया करा. कृपा करून मला पिशवीत पकडू नका. मला मुक्त आणि निश्चिंत जगायचंय.
तुम्ही जो काही हुकूम कराल तो हुकूम मी बिनशर्त पूर्ण करीन. फक्त मला या पिशवीपासून तेवढा लांब ठेवा.
ठीक आहे, सोडून देतो तुला, पण तुला माझी एक अट मान्य करावी लागेल.
तुमचा कोणताही हुकूम मी पूर्ण करीन सरकार.
आत्ताच्या आत्ता जा आणि एक पोतं भरून सोन्याची नाणी आण, तरच मी तुला सोडेन.
हो हो सरकार, मी आत्ता घेऊन येतो.
क्षणार्धात भूत तिथून गायब झालं आणि एक सोन्याची नाणी भरलेलं पोतं घेऊन आलं.
सरकार, हे घ्या, अख्खं पोतं भरून सोन्याची नवी नाणी आणलेत तुमच्यासाठी. कृपा करून एकदा बघून घ्या आणि मग मला जाऊ द्या.
रघुनी जेव्हा त्या पोत्यात वाकून बघितलं तेव्हा त्याला सोन्याची खूप सारी नाणी दिसली. रघु जाम खुश झाला. पण रघुनी त्या भूताकडे अजून एक वचन मागितलं. तो त्या भूताला म्हणाला,
ठीक आहे, सोडतो मी तुला, पण तुला आणखीन एक गोष्ट करावी लागेल की इथून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना तू कोणत्याही प्रकारचा त्रास देणार नाहीस. तू भूत असलास तरी सगळ्यांशी चांगलं वागशील आणि स्वतःचा चांगुलपणा सिद्ध करशील. जर तू असं केलं नाहीस तर मी तुला कधीही पकडायला इथे येईन. बोल, आहे कबूल?
मला पूर्ण मान्य आहे सरकार. मी तुम्हाला वचन देतो की मी कोणालाही त्रास नाही देणार आणि खरंच मी चांगला वागेन आणि माझ्या शक्तीचा उपयोग इतरांच्या भल्यासाठीच करेन.
भूताकडून तसं वचन घेऊन रघु ते सोन्यानी भरलेलं पोतं घेऊन जंगलातून आपल्या घरी आला. आता तो खूप श्रीमंत झाला होता. रघुनी ती सोन्याची नाणी विकून खूप सारे पैसे कमावले. त्या पैशातून नंतर त्यांनी गावात एक मोठं घर बांधलं आणि आपल्या परिवारासह तो तिथे सुखाने राहायला लागला. रघुला अचानक आलेल्या श्रीमंतीमुळे सरपंचांची तर बोलतीच बंद झाली. सगळे गावकरी रघुला मान द्यायला लागले. पण एवढं श्रीमंत होऊन सुद्धा रघुनी आपले पाय जमिनीवरच ठेवले बर का. उरलेले पैसे रघुनी संकट काळासाठी घरात साठवून ठेवले आणि आयुष्यभर लोकांची सेवा करून कष्ट करूनच पैसे कमावले. तात्पर्य, या गोष्टीतून आपल्याला असा धडा मिळतो की संकटाच्या वेळी न घाबरता शांतपणे विचार करून त्यातून सुटकेचा मार्ग काढला पाहिजे.
नवनवीन गोष्टी आणि गाणी घेऊन आम्ही लवकरच परत येत आहोत तुमच्या भेटीला.